नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका दिवसात आयुष्य बदलून जातं आणि म्हणून प्रत्येक क्षण जपा. चला तर मग जाणून घेऊया. एका दिवसात आयुष्य बदलून जातं आणि म्हणून प्रत्येक क्षण जपा. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की मी आपलं आयुष्य एका क्षणात कसं बदलू शकते? एका फोन कॉलमुळे, एका ईमेलमुळे किंवा एका छोट्याशा निर्णयामुळे आपलं जीवन पूर्णपणे बदलू शकतं. चला तर मग आज याच विषयावर सखोल चर्चा करूया. वेळेचा गैरवापर आणि त्याचे होणारे परिणाम. आपण अनेकदा म्हणतो, उद्या बघू, परवा करू, मला अजून खूप वेळ आहे. पण खरं सांगायचं तर हे विचार आपल्या प्रगतीला सर्वात मोठा अडथळा निर्माण करतात. सगळ्यात मोठा अडथळा ह्याच गोष्टीचा तुमच्या जीवनावर होत असतो, तुमच्या प्रगतीवर होत असतो. तर उदाहरण तुम्हाला एक गोष्ट सांगतो. उदाहरणार्थ माझ्या एका मित्राला किंवा मैत्रिणीला नवीन भाषा शिकायची होती. ती दररोज म्हणायची, आज नाही उद्यापासून सुरू करते. पण त्यांचं उद्या कधीच आलं नाही. 6 महिन्यांनी जेव्हा तिला परदेशात जाण्याची संधी मिळाली तेव्हा तिला ती भाषा येत नसल्यामुळे ती संधी तिला गमवावी लागली. एका दिवसाची गोष्ट उद्यावर ढकलल्यामुळे तिला आयुष्यात एक मोठी संधी गमवावी लागली. पण विचार करा, आपण आपल्या आयुष्यात अशा किती संध्या गमावल्या आहेत फक्त एका क्षणाचा किंवा एका दिवसाचा गैरवापर केल्यामुळे, हो की नाही? तर आयुष्याचा अनपेक्षित स्वभाव. आयुष्य अनपेक्षित आहे, एका क्षणात काहीही होऊ शकतं. उदाहरण, एक मोठ्या अपघातानंतर माणूस आयुष्य कसं बघतो हे तुम्ही पाहिलं असेलच. एका क्षणात आयुष्याची किंमत त्याला कळायला लागते. मित्रांनो, आयुष्यात आपल्याला नेहमी वाटतं की आपल्याकडे खूप वेळ आहे, पण खरं तर आपण एका क्षणाने आयुष्य जगतो. प्रत्येक दिवस एक नवीन पान घेऊन येतो आणि प्रत्येक क्षणात एक नवीन अशी कथा लिहिलेली जाते. अनेकदा आपण हे विसरूनच जातो की आपली स्वप्न, आपली ध्येय, आपलं प्रेम हे उद्यावर अवलंबून नाही, तर ते आजच्या क्षणावर अवलंबून आहे.
तुम्ही तुमच्या स्वप्नासाठी आज घेतलेला एक छोटासा निर्णय तुमच्या भविष्याचा पाया तयार करतो. तुम्ही तुमच्या प्रियजनासोबत घालवलेला आजचा एक क्षण उद्याची आठवण बनतो. आणि म्हणूनच प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षण ही महत्त्वाचा आहे. तुमच्या हातातून एकही क्षण वाया जाऊ देऊ नका, कारण आपल्याला एकच संधी देत असते आयुष्य, आपल्याला फक्त एक संधी देत असते, ती म्हणजे या क्षणात जगण्याची. चला, आजपासून आपण प्रत्येक क्षण आपण जपून जगूया, या त्याला अर्थ देऊया, कारण एक दिवस नाही, एक क्षण आपलं आयुष्य बदलून टाकू शकतो. मित्रांनो, आयुष्य एक अद्वितीय प्रवास आहे, पण या प्रवासाचे सौंदर्य हे त्याच्या अनिश्चिततेत दडलेलं आहे. कधी वाटतं की सगळं काही आपल्या हातात आहे, पण एका क्षणात मात्र चित्र बदलून जातं. आज आपण हसत बोलत असतो की नाही? हसत हसत आपण बोलत असतो, पण उद्या तीच माणसं आपल्या आसपास नसतात. आज ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत त्या उद्या आपल्याला हव्या तितक्या शोधूनही सापडत नाही. आणि म्हणूनच मी म्हणते की आयुष्याला गंभीरतेने नको, पण जपून घ्या, कारण उद्या आपल्याला हेच क्षण परत कधीच मिळणार नाही. घड्याळ घड्याळ हे वेळ बदलतो आणि वेळेसोबत सगळं बदलतं. एका दिवसात आयुष्य किती बदलू शकतं याची उदाहरणे आपण दररोज पाहतो. एखादा अपघात, एखादा आजार, एखादं नातं तुटणं किंवा एखादा अनपेक्षित निर्णय तुमचा एका दिवसात तुमचं संपूर्ण आयुष्य उलथून टाकू शकतो. कालपर्यंत ज्याच्याशिवाय जगणं अशक्य वाटायचं, आज तोच माणूस तुमच्यापासून दूर गेलेला असतो. कालपर्यंत ज्याची किंमत तुम्ही ओळखली नाही, आज त्याची उणीव तुम्हाला तुमच्या मनाला टोचत असते, नाही का? आता बघूया नंबर 2, नात्याची खरी किंमत ओळखा. आपण नात्यांना खूप गृहीत धरतो. आई वडील आहे, जोडीदार आहे, मित्र आहे, हे सगळे कायमच आपल्या आसपास असेल असा आपला समज असतो, पण सत्य वेगळं आहे. एक दिवस येतो आणि सगळं मात्र बदलून जातं. आणि म्हणूनच जिवंत असताना प्रेम दाखवा, आपुलकी दाखवा, काळजी दाखवा. उशिरा केलेलं प्रेम, उशिरा दिलेला वेळ याची किंमत कुणालाही नसतं. एकदा भेटून यावं असं मनात ठरलेलं आपण अनेकदा पुढे ढकलतो आणि मग एक दिवस कळतं की ती व्यक्ती भेटायलाच उरली नाही. नंबर 3, आठवणीचं ओझं.
ज्या क्षणी आपण नात्याकडे दुर्लक्ष करतो त्या क्षणी आपल्याला जाणवत नाही की आपण काय गमावत आहोत. पण एक दिवस असा येतो जेव्हा आपल्या हातात फक्त आठवणी राहतात. रिकाम्या खुर्च्या, जुन्या फोटोमध्ये हसणारे चेहरे आणि फोनवरून ऐकलेले शेवटची काळजी घे हे आठवणी आपल्याला रडवतात. आणि म्हणून मी म्हणते की आठवणीचं ओझं वाहण्यापेक्षा आठवणी आनंदाने बनवा, आनंददायक बनवा. ज्यांना प्रेम करता त्यांच्यासोबत सुंदर क्षण निर्माण करा, नाही का? नंबर 4, संघर्ष आणि आयुष्याचे धडे. कधी कधी एका दिवसात आपलं आयुष्य खालच्या टप्प्यावर पोहोचते. ज्या नोकरीवर आयुष्यभर मेहनत केली ती अचानक हातातून सुटून जाते. ज्या नात्यावर विश्वास ठेवला ते अचानक तुटतं. पण हेच प्रसंग आपल्याला शिकवतात की काहीही कायमचं नसतं. दुःखानंतर सुख येतं, अपयशानंतर यश येतं, रात्रीनंतर दिवस येतो. आणि म्हणून जेव्हा एका दिवसात आयुष्य बदलून जातं तेव्हा खचून जाऊ नका. त्या बदलाला स्वीकारा, कारण तोच बदल कदाचित कदाचित तुमचं आयुष्य अधिक चांगलं करण्यासाठी आला असेल. आता बघूया नंबर 5, छोट्या क्षणाची मजा घ्या. आयुष्य मोठ्या स्वप्नांमध्ये नाही, तर मोठ्या यशातही नाही, तर छोट्या क्षणामध्ये दडलेलं आहे. सकाळी आईने दिलेला गरम चहा, बायकोचा हसरा चेहरा, मुलांचं पहिलं बाबा म्हणणं, मित्रांसोबतचा साधा गप्पांचा तो अड्डा, हीच तर खरी संपत्ती आहे. उद्या हे सगळं राहीलच असं नाही. आणि म्हणून आजच या क्षणांना जपा. फोटोमध्ये बंदिस्त न करता मनात कोरा. आता बघूया नंबर 6, मृत्यूची आठवण. थोडं कठीण आहे हे मान्य करणं, पण मृत्यू हेच तर आयुष्याचं अंतिम सत्य आहे, नाही का? तो केव्हा येईल हे कुणाला काहीच ठाऊक नाही आहे. मग आपण का सतत भांडण्यात, तक्रार करण्यात आणि नकारात्मक गोष्टीकडे आयुष्य वाया घालवतो? जेव्हा शेवटचा श्वास उरेल तेव्हा तुम्हाला नोकरी, पैसा, स्टेटस आठवणार नाही. आठवणार ते म्हणजे तुम्ही किती प्रेम दिलं, किती आठवणी दिल्या, किती क्षण तुम्ही जपले, हे तुमच्या आठवणीत येईल, नाही का? आता बघूया नंबर 7, बदल स्वीकारा. एका दिवसात झालेला बदल कधी वेदना देतो तर कधी आयुष्याचं नवं दार उघडतो. नातं तुटलं, नवं नातं बांधण्याची ताकद तुम्हाला मिळते. नोकरी गेली तर स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची प्रेरणा मिळते. अपयश आलं तर पुन्हा उठून लढण्याची जिद्द तुमच्यात निर्माण होते. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, बदल म्हणजे नवा आरंभ आहे आणि तो बदल तुम्ही स्वीकारा. आता बघू नंबर 8, प्रत्येक क्षणातलं सौंदर्य. आयुष्य लांब आहे असं आपण समजतो, नाही का?
पण खरं सांगायचं तर आयुष्य फक्त क्षणाचं आहे. जे गेलं, जे क्षण गेले ते परत येणार नाही. जे येणार आहे ते आपल्या हातात नाही आणि आपल्या हातात आहे फक्त हा वर्तमान क्षण जगणं. आणि म्हणून मनापासून हसा, मनापासून प्रेम करा आणि मनापासून माफ करा आणि त्याचबरोबर मनापासून कृतज्ञ राहा, कारण हाच क्षण उद्या तुमच्या आठवणीचा सर्वात सुंदर भाग होऊ शकतो. मित्रांनो, एका दिवसात आयुष्य बदलून जातं. हा बदल कधी आनंदाचा असतो, कधी दुःखाचा असतो, कधी धड्यांचा असतो. पण या बदलाला घाबरू नका. प्रत्येक क्षणाला पकडा आणि त्याचा आनंद घ्या आणि जपा सुद्धा, कारण आयुष्य म्हणजे काल निघून गेलेला आहे, उद्या आपल्याला ठाऊक नाही आणि आजचं आपल्याकडे आहे, आजच आहे आपल्याकडे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर कसा वाटला आहे ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आनंदी राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.